अरे बाहेर गेला पाणी, बाहेर गेला. बोललो ना इकडे नाही तर हे बघ इकडे.
सुप्रभात मित्रांनो, कसे आहेत? मी राहुल खाडे तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल स्टोरी ऑन टुरिझममध्ये. मित्रांनो, आज आपला मोठा असा प्लॅन झालेला आहे. आपण चाललो आहे imagica water पार्कला. सो माझ्याबरोबर सर्व आहेत, ऋषी आहे, मयेकर आहे, सर्वे सर्वे आम्ही धमाल करतोय. आणि येता येता असा सीन झाला की माझा गॉगलच पडला. 1200 रुपयाचा गॉगल डायरेक्ट खाली. तो आता काय बोलू नाही शकत. ठीक आहे, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. माझ्या मागे बजरंगबलीचं मंदिर आहे. तर आता आपण चाललो, आता ओल्ड पुणे मार्गावरती आपण उभे आहेत. इकडनं आता ते ऋषी आणि दोन ऋषी लग्न येतात आहेत मागून. तर चला आता आपण एन्जॉय करू, आपण डायरेक्ट इमॅजिकाला भेटूया. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, म्हणजे माझे नवीन नवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत येतील. तर चला मित्रांनो, आता आपण खालापूरला आलेलो आहे. हा इकडचा टर्न आहे. इकडनं पुढे गेला की लोणावळा लागतो. इकडे खालापूरचा टर्न आहे इकडे माझ्या मागे. तो आता आपण इकडनं आतमध्ये चाललोय इमॅजिकाला. इकडनं 9 किलोमीटर आहे. तर तो आपण मजा करू, धमाल करू. तर असंच माझ्याबरोबर यूट्यूब माझ्याबरोबर राहा आणि इमॅजिकाचा हा थरारक आमचा अनुभव तुम्ही पण अनुभवा. तर चला आता आपण डायरेक्ट मस्त जाऊया इमॅजिकामध्ये आणि राईड वगैरे फुल करू. तर माझ्याबरोबर आहे मयेकर, रोहित आणि ही पोरं येतात आहेत.
ए ऋषी, टायमिंग दिला आवाज.
मित्रांनो, आम्ही आलेलो आहे इमॅजिकाला. इथे पार्किंग आहे, तो आता पार्किंग करू. इकडे सर्व आहे आणि मागे बघा माझ्या इकडे पूर्ण मस्तपैकी imagica.
व्हिडिओ काढून घ्या राव.
तर हे मित्रांनो, इथे इमॅजिकाला आलेलो आहे. सर्व Imagica enjoy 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 enjoy.
सगळे आता गरम झाले, सगळ्यांना आता पाण्यात तुडुंब भिजायचं. थंब दाखव.
Lucky draw मी आई झोले थांब. लकी ड्रॉ मिळालेला आहे. ते इथे आहे सर्व. फायनली मित्रांनो, आपण इमॅजिकामध्ये आलेलो आहे.
हे तिकडे बांधायचं इकडे?
इथं एंट्री फी वगैरे, आता एंट्री वगैरे करतो. आपल्याकडे सर्व आलेले आहे. ते बांधायचं मस्त हातामध्ये.
अरे ते चिपकवायचे रे.
तो आता हातावर चिपकवून आता आपण जाणार आहे.
एक ते तिकडेच जाऊन चिपकवू ना, जाऊ ना तिकडे.
तर शेवटपर्यंत तुम्ही राहा माझ्याबरोबर, मस्त आपण एन्जॉय करू.
हे तिथे आता आपल्याला बँड भेटलाय, बँड
चला आतमध्ये राईड बाय फुल मागे imagica.
अरे विचारलं का ते लावू का आता?
इकडनं चालत चालत जायचं आहे.
घालून
आपण बसमध्ये बसणार आहे. बसमध्ये बसून आपण आतमध्ये जाणार राईड करायला आहे Imagicaमध्ये. सो पुढच्या सीटमध्ये आपण बसूया.
ड्रायव्हरचीच बसूया, आपणच चालू व्हायचं.
त्यांनी सांगितलेलं आहे मागे बसा, तर आता मी बसतोय इकडे शेवटच्या सीटवर बसणार आहे.
शेवटची सीट आपली, शेवटची सीट आमची. खिडकीत नाही जाऊया? तुला टाकू का? तू जाशील.
जाऊ का?
हा ऋषी, ह्याला इथनं टाक ना. भेटते ना लाईनीत बसून 5 जण.
तुमचं म्हणणं काय?
चारच आहेत पण
तुमचं म्हणणं काय? आम्ही इथे बसलोय. जुना राईड हे दिसत नाही आपल्या इथं काला आहे. तर बसमध्ये बसलेलो आहे आम्ही, इकडनं चाललोय. हे बघा, हे असं इकडे करत करत आतमध्ये जायचं. Imagicaला एंट्री मारणार आहे मस्तपैकी. हाय बघा, हाच तो. <laughs> इथं सर्व एंट्रन्सला सर्व एवढं मिळते, एवढ्या सर्व गोष्टी. तर इकडनं तुम्हाला काही घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. मस्त ह्या साईडला लॉकर मिळते, मस्त लॉकर वगैरे. 5 कपडे वगैरे चेंजिंग करायचे आहेत तर इकडे लॉकर वगैरे आहे. इकडे आतमध्ये जायचं,
ए भाई लॉकर नंबर बघ आपला.
लॉकर नंबर वगैरे.
तिकीट कोणाकडे? ते टाकली आतमध्ये.
मस्त बँड वरती आहे बघ. आता हे सर्व इकडे लॉकेड आहे मस्त आहे की
ऋषी त्या तिकीट वरती नंबर हे जाते त्याच्यात.
भाई. आता आम्ही इकडे पूर्ण प्रकारे मस्तपैकी झालेलो आहे. इकडे उघडे नागडे बघले बघ.
थांब ना जरा, थांब ना.
राईड करायला चला आता आपण राईड करायला जाऊया. आता आम्ही तिकडच्या सर्व राईड वगैरे बघितले आहेत, त्या कशा आहेत कशा नाही ते. त्यामुळे मग आम्ही रिटर्न आलो इथे. आता लंच करणार, लंच करून आता परत आपण आता शूट करू. चला आता आपण तिकडे जाऊ. पब्लिक आहे सर्व. चला, खूप भारी आहे, एन्जॉय केलं, खूप धमाल केला. आता तुम्ही पण बघा. चला बघा, ह्या साईडला पूर्ण हा नकाशा आहे. ह्या नकाशानुसार तुम्ही सर्व बघू शकता. हा पूर्ण नकाशा इकडे, ह्या नकाशानुसार तुम्ही सर्व बघा की ह्या या साईडला इकडे सर्व हे दिलेले आहेत. आणि या साईडला राईड आहे, ही इकडे राईड आहे, ही सर्व एवढी मोठी. आणि आपण त्या साईडला जाणार आहे. ऋषी आणि यांची चर्चा चालू आहे की कोणत्या राईडमध्ये जाऊया आपण. हे आपली मित्र मंडळी.
सर्वात मोठी राईड Imagicaची. जेवण वगैरे आम्ही आता इकडे येणार आहे. बघा केवढी मोठी राईड आहे. हा बघा, हा इकडचा थरारक अनुभव. या साईडला सर्व हे करतात हे मस्त. इकडे ह्या साईडला वरती लहान पोरं, पाणीच पाणी आहे. हे बघा ह्या साईडला इथे सर्व पाणी बिणी उडवू नको. हा चलो बाय बाय बाय, वरून पाणी येते.
इकडे पाणी.
Bye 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 bye. तर आता आम्ही जेवायचं सेक्शन बघितलेलं आहे. आईच्या गावात प्रमाणाच्या बाहेरच जेवण खूप महागलेलं आहे. काय तुझं काय बोलतोस तू? भूक लागली आहे ना भरपूर?
भरपूर.
एकदम खाऊया. आणि इथं वाक्या बिकता वाक्या अक्क उकू उकू करतात. तर स्वतः आपण दुसरीकडे जाणार आहे. या साईडला इथं सर्व वेगवेगळे इकडे आहेत टीम. तर तुम्ही इकडे येताय तर तुम्ही सर्व गोष्टी इकडे तुम्ही पहिला समजून घ्या कोणता आहे. इथे लंच आहे आणि डिनर आहे. तर आम्ही डिनरचं हे केलेलं अनलिमिटेड. तर सो आता आपण लंचसाठी आपण आता बर्गर आणि हे बघतोय, ते खाऊ. इथे 400 रुपयाला आहे आणि ते प्रत्येकाचे वेगवेगळे. सो तुम्ही एक हे करा आणि त्यानंतर आपण बघू मग. चला आपण आता डायरेक्ट लंच इथे जाऊ. तर ऋषी वगैरे पण सर्व आता गेलेले आहेत तिकडे. सो आता आपण लंच करूया. लंचमध्ये तुम्हाला दाखवतो आपण काय काय लंच करणार आहे. पण माझ्या मते ना इकडे खूप आहे ना काय म्हणतात ते जेवणासाठी ना खूप असं विचित्र आहे, म्हणजे असं परवडणार ना सारखं आहे. पण ठीक आहे, आता घेतल्यात आपण घेऊ आणि तिथे खाऊ आणि करू आता धमाल मस्ती. तुम्ही बघाच आणि माझ्याबरोबर शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, चला आपण लंच घेतलेला आहे. हे सर्व दाबून खातो आपण. हे याचं किती झालं आपलं बिल?
जनावरासारखे.
बिल किती झालंय?
1700 रुपये.
1700 रुपये बिल एवढूशाचं. म्हणजे बघा इथे किती महाग आहे. सो तुम्ही अनलिमिटेड आहे पण फायदा काय 1700 रुपये एवढे टाकून. सो तुम्ही बाहेरूनच घ्या.
बस भाई, एक नंबर. बस इकडनं आता डायरेक्ट आतमध्ये, आता डायरेक्ट चालू मध्येच डायरेक्ट घुसतो. जाऊ.
माहितीये का?
अशा प्रकारे इकडनं आता मी या राईड मारून निघालेलो आहे. आणि ऋषी, कशी राईड वाटली तुला?
जाम खूप जबरदस्त आहे,
कशी वाटली? हे आपट्या, हे नाही आपट्या, हे आपट्या नाही, डेंजर ना भाई.
खूप डेंजर आहे.
आता इकडनं आता आपण दुसऱ्या राईड मध्ये जाऊया. चला
चला चला, टाइम कमी आहे आता.
चला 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 चला. एक नंबर असा अनुभव मिळालेला आहे या साईडला. खरंच आता खूप असा अप्रतिम होतं. आम्ही आता राईड मधून आलेलो आहे, कसलं खतरनाक होतं. आता आपण दुसऱ्या राईड मध्ये जाऊया ही साईडच्या. भाई लपडी इथे झाली आहे.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
ओ ओ bye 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 bye, ओ बाय बाय, हंडी हंडी,
ये ये ऋषी उभा राहा आणि खेचत नाही.
हा बाय बाय.
अरे हा घे.
जाऊया. हे बघा मित्रांनो, मस्त पाण्यात आलेलो आहे. पाण्यातलं पाणी मस्त गार गार पाणी पाणी रे. बघा ऋषी व्हिडिओ काढली का? ए टॅन ऋषी पुढे तर रे.
अरे दिसत नाहीये. अरे ये इथे इथे ए ये.
तर मित्रांनो, आता आपल्या इकडे imagica पूर्ण बघून झालेला आहे आणि आता वाजलेले आहे 7:30 वाजलेले आहे. आम्ही खूप धमाल मस्ती केली. तर तुम्हाला हा blog आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच. चला आता आपण भेटू पुढच्या भागामध्ये. माझ्याबरोबर असंच राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.